मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
उत्तर प्रदेशमधील स्वयंघोषित धर्मगुरू जलालुद्दीन उर्फ छांगूर बाबांना हिंदू मुलींना जाळ्यात ओढून त्यांचं धर्मांतर करण्यासाठी मुस्लिम तरुणांची फौज तयार केली होती, अशी बातमी इंडिया टुडेने टीव्हीने दिली आहे. उत्तर प्रदेशने एटीएसकडून छांगूर बाबाला नुकतीच अटक झाली आहे. मुस्लिम देशांमधून छांगूर बाबाला 500 कोटींचा निधी मिळाला असल्याचा आरोप करण्यात येत असून याची चौकशी करण्यात येत आहे. गरीब विधवा आणि असुरक्षित महिलांना लक्ष्य करत त्यांच्या धर्मांतराचे रॅकेट छांगूरबाबांकडून चालवले जात होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छांगूरबाबा भारत नेपाळ सीमेवरून उत्तर प्रदेशातील 7 जिल्ह्यांमधील मुस्लिम पुरुषांना पैसे पाठवत होता. लव्ह जिहादच्या माध्यमातून हिंदू मुलींना आमिष दाखवणाऱ्या मुस्लिम पुरुषांनाही त्याच्याकडून रोख रक्कम दिली जात होती, असेही इंडिया टुडेच्या वृत्तात म्हटले आहे. छांगूरबाबाची सहकारी नीतू उर्फ नसरीन हिलाही एटीएसने ताब्यात घेतले असून 7 दिवसांची एटीएस कोठडीत पाठवण्यात आले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विदेशातून मिळणारा निधीचे व्यवस्थापन नीतू करत होती. गुप्तचर विभाग आणि राष्ट्रीय तपास संस्थेचे अधिकारी छांगूरबाबाला मिळणाऱ्या विदेशी निधीचे मार्ग आणि दुवे उघड करण्यासाठी या दोघांची चौकशी करणार आहेत. नवीन उर्फ जमालुद्दीन आणि छांगूरबाबाचा मुलगा मेहबूब यांना यापूर्वीच अटक करण्यात आली होती. ते सध्या लखनौ जिल्हा तुरुंगात आहेत. स्पेशल 50 टास्क फोर्स तयार केल्याचा आरोप मनी कंट्रोल हिंदीने दिलेल्या बातमीनुसार छांगूरबाबाच्या आलिशान हवेलीत 50 तरुण राहत असल्याची माहिती समोर येत आहे. या तरुणांना सर्व सुखसोयी पुरवल्या जात होत्या. स्वतःला धर्मगुरू म्हणविणाऱ्या छांगूरबाबाने या तरुणांना आध्यात्मिक सेवक असे नाव दिले होते. हिंदू मुलींचे धर्मांतर करण्यासाठी या तरुणांना प्रशिक्षण देऊन वापर केला जात असल्याचा दावा या वृत्तात करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशच्या बलरामपूर येथील छांगूरबाबाच्या हवेलीवर एटीएसने मागच्या आठवड्यात हातोडा फिरवला. तसेच त्याच्याशी संबंधित इतर मालमत्ता जप्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.